धमकी देणाऱ्या विधानसभा अध्यक्षांना निलंबित करा, उद्धव ठाकरेंची मागणी. निवडणूक आयुक्तांवर हल्लाबोल. राज्यातील बिनविरोध निवडणुकांचा पॅटर्न आगामी निवडणुकांसाठी घातक पायंडा पडत असल्याचं शिवसेना आणि मनसेच्या प्रमुख नेत्यांकडून म्हटलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेसाठी शिवसेना आणि मनसेच्या वतीने वचननामा जाहीर करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी निवडणुका बिनविरोध करण्यासाठी कशाप्रकारे धमक्या दिल्या जात आहेत, कशाप्रकारे संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींकडून अधिकाराचा वापर केला जात आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे निलंबन करण्याची मागणी केली आहे. वरळी डोममध्ये काल डोमकावळे जमले होते असं म्हणत उद्धव ठाकरेंनी वरळीतील महायुतीच्या सभेवरून जोरदार टीका केली. मुंबईतील महापौर मराठीच होणार असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी मुंबईतील छोट्या कामाचा श्रेय घेण्यापेक्षा मोठ्या कामाचं श्रेय घ्यावं. अरबी समुद्र गंगा आणली, कैलास पर्वत तुम्ही निर्माण केला हे श्रेय घ्या, समुद्र मंथन तुम्हीच आणलं अशी फटकेबाजी उद्धव ठाकरे यांनी केली. राज्यात एकूणच झुंडशाही सुरू झालेली आहे. लोकशाही आत्ता संपलेली आहे. मतचोरीनंतर आता उमेदवारांची पळवापळवी सुरू झालेली आहे. निवडणुका बिनविरोध होत आहेत. राहुल नार्वेकर धमक्या देतोय, हा विषय निवडणूक आयोगाने गांभीर्यानं घेतला पाहिजे असं म्हणून आणि अध्यक्ष म्हणून निलंबित केलं पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. तसेच नार्वेकरांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अध्यक्ष कोणाच्या पक्षाचे नसतात, ते आमदारासारखे वागू शकत नाहीत असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. दमदाटी करून बिनविरोध उमेदवार निवडून आणले जात आहेत. त्यांनी त्या ठिकाणच्या मतदारांना मतदानापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे जिथे बिनविरोध निवडणूक झाल्या तिथे पुन्हा निवडणूक घेतल्या पाहिजेत अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
आम्ही जनतेच्या चरणी सादर करतो आहोत. या शिवशक्तीमध्ये शिवसेना आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, शरद पवार साहेबांचा पक्ष जो त्यांचाच ओरिजिनल आहे, राष्ट्रवादी आहे, त्यांच्याकडनं विद्याताई आलेले आहेत आणि त्यांचेसुद्धा प्रतिनिधी, म्हणजे असं नका विचारू की राष्ट्रवादीकडनं कोण आलेले आहे की नाही, आलेले आहेत. आणि हा वचननामा आपल्या माध्यमातून जनतेच्या चरणी सादर केलेला आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे. आपल्या प्रश्नातनं जसं राज म्हणाले तसं आम्ही उत्तर देऊच, पण एकूणच जी काही आता झुंडशाही, याला लोकशाही म्हणता येणार नाही. आपल्या देशातली लोकशाही संपून झुंडशाही सुरू झाले असंच आता वातावरण आहे. म्हणजे आम्ही त्यांची मतचोरी पकडली, मतचोरी पकडल्यानंतर हा तो लाईट जरा बंद कर.
मतचोरी पकडल्यानंतर त्यांनी आता उमेदवारांची पळवापळवी सुरू केली. साम दाम दंड भेद म्हणजे एवढे निगरगट्ट आणि कोडगे राज्यकर्ते यापूर्वी महाराष्ट्राला तरी लाभलेले नव्हते. कल्याण डोंबिवली असो, ठाणे असो, बिनविरोध निवडणूक करून घेण्याची ही जी काय प्रक्रिया ते राब राबवत आहेत, हा लोकशाहीचा आणि जनतेचा अपमान आहे. काल सुद्धा काल परवापासून राहुल नार्वेकर, मी मुद्दामून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात, त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो. सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत. एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय, त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय. माझं तर मत आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे. कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात, ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते. अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे, त्याला छेद देणारं उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण असेच जर का सगळे वागायला लागले, अगदी मंत्र्यांना सुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही. हे ऑन the spot म्हणजे हे काय तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि दु-, यांचं आत्ताच्या आत्ता संरक्षण काढून घ्या. संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो, बाहेर तसं कोणाचंही स-, संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.